नो भयं यदाश्रये तव वर्तामले सदा रक्षतस्त्वं हि संकटे क्वापि शक्तिं बुद्धिं तथा भक्तिं गुरु. जय सद्गुरुनाथ महाराज की जय. तर आज जे नाव आलेलं आहे ते आहे जीर्ण मंदिरोद्धारक. हां, तर त्यांना आपण नमस्कार करू. ओम जीर्ण मंदिरोद्धारकाय नमः. मंदिरोद्धारक गुरुदेव कसे होते? जीर्ण मंदिरोद्धारक. जीर्ण म्हणजे काय? जुनं झालेलं, आपण म्हणतो ना जीर्ण, एक मोठा प्रसिद्ध श्लोक पण आहे ना, जीर्यन्ते केशा जीर्यन्ते दंता चक्षुश्चैव जीर्यते तरुण आशय तृष्ण एका तरुणायते. तो आपण जसे जसे वय वाढतं तसं तसे आपले डोळे खराब होतात, कान ऐकू येईन असं होतं, दात पडून जातात, आपले केस पांढरे होतात. पण तृष्णा जी आहे ती तरुण होत जाते, ती कधीही म्हातारी होत नाही, ती जात नाही, ती कायमच राहते, नंतर सुद्धा राहते. जोपर्यंत आपण हे ज्ञान प्राप्त करून घेत नाही की भोगामध्ये कधीही पूर्ण तृप्ती, पूर्ण संतुष्टी नाहीये. जे जे आपल्याला चांगलं पाहायला आवडतं, ऐकायला आवडतं, हां, सगळ्या इंद्रियांचे जे जे भोग आहेत ते सगळे शब्दस्पर्श रूपरसागंध आपण अनेक जन्म ते करत आले. याचा अर्थ त्याच्यामध्ये आणखी दुःखच आहे आणि कधीही पूर्ण समाधान, पूर्णता अशी नाही. हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे इच्छा तयार होतच राहतात. तर ते जीर्ण म्हणजे काय? जुनं. आणि मंदिर म्हणजे देऊळ आणि उद्धारक म्हणजे असं त्यांचा उद्धार करणार. कुठे पडलेलं मंदिर आहे, कुठे बसन घेतलं वेदांचा कोर्स करत असताना गुरुकुल पद्धतीने, त्यामुळे तिथे त्यावेळेला तर अशी मोठी मोठी मंदिरं. दक्षिण भारतात पण चोकाहळीला एक मंदिर आहे, जसं मोठा गणपती गेलेला आहे. आणि आपल्या कोल्हापूरला सुद्धा चिन्मय गणाधीश मोठा गणपती आहे. त्याच्यानंतर सिद्धवाडीला मोठा हनुमान आहे आणि आश्रम आहे, तशा तशा मंदिरं पण आहेत. आता वास्तविक आता ह्या निमित्ताने केंद्र आणि आश्रम ह्या दोन गोष्टीत फरक आहे. केंद्र असं असतं की जिथं ते फक्त सत्संग हॉल, बालविहार चालतो, देवीवर्ग चालू शकतो, सत्संग होऊ शकतो, प्रवचन. पण आश्रम म्हटलं जेव्हा म्हणतो आपण, सिद्धवाडी आश्रम आहे, चिन्मय विभूती आश्रम आहे, चिन्मय माऊली आश्रम आहे, तर तिथे शिबिराला येणारे लोकांच्या निवासाची, जेवणाची सोय आहे. तर अशी जी सगळी व्यवस्था असते, कमीत कमी दहा बारा वीस पंचवीस तीस पन्नास जे काही लोकांची असेल त्याला आश्रम म्हणतात.
आणि दुसरं जे असतं ते केंद्र आहे. तर त्या त्या अर्थाने आपलं जे आहे ते केंद्र आहे. पण आपण आता नाव दिले चिन्मय आश्रम आश्रम तर ठीक आहे. तिकडे यवतमाळला पण जे आश्रम आहे त्याचं नाव आहे बालाश्रम. तर बालाश्रम आहे तिथे काही असं राहण्याची सोय वगैरे जास्त नाहीच आहे, असंच एक दोन खोल्या. पण ते नाव असं दिलंय त्याच्यामुळे इतकं आहे होतं लोकांना वाटतं किंवा आम्हाला आमचे वाढदिवस साजरे करायचे तर मुलांना काहीतरी द्यायचंय, आम्ही तिथे येतो असं. म्हणजे नावावरून खूप फरक पडतो असं. तर जिथं जिथं आश्रम आहे तिथे तिथे मंदिरं आहेत. आणि गुरुदेवांनी तसं पण मंदिरांचे जीर्णोद्धार ज्याला म्हणतात, तर पुनर्नूतनीकरण असे केलेले आहे. आता हा एक अर्थ झाला शब्दशः बघितला. दुसरा अर्थ त्याच्यामध्ये आपण जर का विचार केला तर काय दिसतो की आपल्याला जसं की ह्या कृतज्ञता जे गुरुदेवांचं स्तोत्र आहे त्याच्यामध्ये दुसरा श्लोक आहे बघा, की आपल्या भारताची जी दुस्थिती आहे ती त्यांना पाहावेल अशी झाली आणि तर हे संपूर्ण भारत देश हा आपला मंदिर आहे. संपूर्ण भारत देश हा मंदिर आहे आणि त्यातली जी संस्कृती आहे, त्याचं हे जे शास्त्रांचं, आध्यात्मिक ग्रंथांचं जे ज्ञान आहे तर ते जीर्ण झालं होतं. कोणाला त्याच्यामध्ये कळत नव्हतं, रुची नव्हती, वेळ नव्हता. गुरुदेवांनी त्याचं जे महत्त्व आहे ते सगळ्यांना सांगितलं आणि पुन्हा भगवद्गीतेचा अभ्यास, उपनिषदांचा अभ्यास कोणाला माहिती पण नव्हते तेव्हा. मधल्या जे दोनशे वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ ईस्ट इंडिया कंपनी आल्यापासून ब्रिटिशांचा कार्यकाल असेपर्यंत तिकडे दुर्लक्ष झालेलं होतं. पण हे म्हणायचे की हे म्हणजे विवेकानंदांचं काम करत आहेत हे झालेलं. आणि मग आपल्याकडे पण तो एक फोटो होता बघा, विवेकानंद स्वामीजी आणि गुरुदेव असं पण त्यांनी काढला होता. अशा प्रकारे भारत देश हे ते मंदिर आणि ह्या भारत देशाची जी अवनती झालेली होती, अधोगती झालेली होती, तर तिला पुन्हा गौरवशाली एक पद प्राप्त करून देण्यासाठी ज्यांनी आयुष्यभर काम केलं आणि न की स्वतःच फक्त काम केलं तर इतरांना प्रेरणा दिली सेवेची, स्वाध्यायाची, आणि त्यांना सुद्धा त्याचे त्यांनी सेवक बनवलं. आता त्याच्यानंतर गुरुदेवांचं त्र्याण्णवमध्ये समाधी झाल्यानंतर तुम्ही दिल्लीला मोठं केंद्र, नंतर चिन्मय इंटरनॅशनल फाउंडेशन केरळचं, अशी भरपूर मोठं, आणि आत्ता चिन्मय विश्वविद्यापीठ, अशी कोट्यवधी रुपयांचं ज्याच्यामध्ये हे आहे. तर अशी कामं गुरुजींनी स्वतः केली गुरुदेवांच्या नावावर फक्त. तर अशा प्रकारे जीर्ण मंदिरोद्धारक हे मधला एक अर्थ झाला. हं, पहिला शब्दार्थ सांगितला, त्याच्यानंतर हा एक भारत देशाचं मंदिर असं समजून एक अर्थ सांगितला. गुरुदेव स्वतः खूप सुद्धा गुरुदेवांनी सरकारला कित्येक किलो सोनं असं देऊन सैनिकांसाठी अशी मदत केली होती. नंतर दुसऱ्या पण एका युद्धामध्ये पासष्ट लाख रुपये त्यांनी देऊन मदत केली. आणि एवढंच नाही तर स्वतः खूप मोठा धोका पत्करून त्या बॉर्डरवर, सीमेवर जाऊन त्या सैनिकांचं मनोधैर्य उंच करण्याचा त्यांना गुरुदेवांकडे मागणी केली होती सैन्याच्या अधिकाऱ्यांनी की तुम्ही एकदा जाऊन तिथे भेटा, तुमचं सांगणं काही वेगळं आहे. तर तेव्हा त्यांनी ते पण केलं होतं, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. आणि त्याच्याचप्रमाणे आत्तासुद्धा आपण ह्या खूप मोठे देशभक्त, देशभक्ती हा एक गुणच आहे, म्हणजे गुरुजींचा पण गुरुदेवांचा पण. आता त्यानंतर आपल्याशी संबंधित काय अर्थ आहे ओम जीर्णमन्दिरोध्दारकाय नमः. तर बघा, आपलं जे शरीर आहे त्याच्यामध्ये पण एक टेम्पल नावाचा भाग असतो ना, एकदम जिथं जिथे बंदुकीची गोळी करतात, टेम्पल त्याला म्हणतात. तर आपल्या पण हृदय मंदिर जे आहे, आपल्या हृदय मंदिर सुद्धा जीर्ण झालेलं होतं. सगळ्या व्यक्ती व्यक्तींचं जे हृदय मंदिर आहे ते जीर्ण झालेलं होतं. कसं की अनैतिकता, बेकायदेशीर काही करणं, चांगल्याचं असं काही ते काही नाही, आपण सगळं चालेल, हे चालेल, ते न नसलं तरी चालेल हे, आणि अशा प्रकारे कुठलेही नीती नियम न पाळता, आचारसंहिता न पाळता अतिशय आपल्या स्वतःला आपण खाली त्याची इमेज जी आहे त्याची प्रतिमा आपली डागाळलेली अशी स्वतःच्याच मनामध्ये, आणि अशा प्रकारे स्वतःच स्वतःचं आपण स्खलन असं केलेलं होतं. तर हे जे आपलं जे मंदिर आहे, सेल्फ डिग्निटी आपली स्वतःची प्रत्येकाची, तर ती कशी वाढवेल म्हणून म्हणतात की through individual transformation alone world transformation can be aspired for. व्यक्ती बदलेल तर समाज बदलेल, समाज बदलेल तर देश बदलेल. आपण म्हणतो की हा ही सगळी व्यवस्था बदलली पाहिजे, किती लाचलुचपत आहे, किती भ्रष्टाचार आहे, किती अतिरेकी कारवाई आहेत, तर ते काय आपोआप बदलणार आहे का कुठली जादूशी अशी कांडी हे करून? हे सगळा देश सगळा कशाने बनलेला आहे? व्यक्तींनी बनलेला आहे. तर ती व्यक्ती जेव्हा एक एक बदलेल तर त्यावेळेला तो देश बदलणार. आणि म्हणून गुरुदेवांनी आपल्याकडे बघा, awakening Indians to India, transforming India through transforming Indians, भारतीयांच्या परिवर्तनातून भारताचे परिवर्तन. आणि हे जे कार्य पण आपलं आहे ते पण पहा, ते असं कॉज लेवलवर आहे, म्हणजे मौलिक ज्याला म्हणतात, मौलिक म्हणजे मुळाला धरून, मुले कुठाराघात, तर त्या मुळाला धरून त्या सगळ्या गोष्टींचे जे समस्या आहेत आपल्यामध्ये आता, हां, कुठलेही म्हणजे इनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ इथपासून सगळ्या तुम्ही घ्या, आर्थिक समस्या आहेत काही, तर त्याचं कारण काय आहे, तर हे अज्ञान आहे. तर ते मूळ अज्ञानच ते नष्ट करायचं. ते एकदा नष्ट झालं की मग आपला स्वार्थ जातो, खोटेपणा जातो, आळस जातो.
आणि मग सगळे म्हणजे मीच, सगळ्यांच्यामध्ये मीच, माझंच चैतन्य आहे असं समजून मग आपण झडझडून कामाला लागतो. मग स्वतःचं शरीराचं दुःख, स्वतःच्या शरीराच्या असुविधा, कष्ट त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं, कारण ते म्हणजे मी नाहीच हे समजलेलं असतं. तर अशा प्रकारे गुरुदेवांनी हे कार्य केलं की प्रत्येक व्यक्तीमधलं जे एक मंदिर आहे त्याचं त्याचं खूप महत्त्वाचं कार्य गुरुदेवांनी केलं. अशा हा अर्थ होतो आपल्याला स्वतःला लागू. आणि आपण स्वतः झालो की नाही आपण विचारू, स्वतःला विचारा की चिन्मय मिशनला येण्यापूर्वी माझे काय विचार होते, माझी काय समज होती, माझ्या स्वतःच्याबद्दल मी कोण आहे काय वाटत होतं, देव कोण आहे काय वाटत होतं आपल्याला, हे जग म्हणजे काय, कुठून आलं, कशासाठी बनलंय, माझं जीवनाला ज-, जन्माला यायचं प्रयोजन काय आहे, काय आपले विचार होते. आणि मग हे जेव्हा आपण अभ्यास करतो, ग्रंथ वाचतो, त्याचे समजून घेतो, प्रवचन ऐकतो, विचार करतो, जप करतो, ध्यान करतो, ही पूजा करतो, असे सगळे साधना करतो आध्यात्मिक, त्याच्यानंतर हा विचार माझा कसा बदलला, ही जी माझी समज आहे त्याच्यामध्ये काय काय परिवर्तन झालं, असं आपल्या आपल्याला विचारलं तरी आपल्याला समजेल की सुरुवातीला जे आपण होतो तो एक जीव म्हणून होतो की मी एक जीव आहे छोटासा, कोणी एक स्त्री आहे, एक माता आहे, एक बहीण आहे, असे कोणी आहे. आणि मग बस माझे आता द-, सगळ्यांनी सेवा करून घेतली आणि कुठेतरी लोक असं हे करतात, अन्याय होत आहे किंवा माझी योग्यता जी आहे ती ओळखली नाही, असं काही काही थोड्या थोड्या गोष्टी मनामध्ये असतात आपल्या, तर त्या सगळ्या स्वच्छ निघून जातात आणि पूर्णपणे आपण निश्चिंत होतो की बाबा प्रत्येकाच्या कर्माप्रमाणे सगळं मिळणार आहे. You get what you deserve and not you what you desire. आपल्या योग्यताप्रमाणे आपल्याला मिळतं. सगळ्या तक्रारी निघून जातात, सगळी जी दुःखाची कारणं आहेत ती निघून जातात, सगळी भयाची कारणं निघून जातात आणि आपण शांत होतो. एक भक्त म्हणून आपली ओळख आपण करून देतो, एक साधक, एक वेदांताचा विद्यार्थी म्हणून आपली ओळख आपण करून देतो आणि होईल तेवढी सेवा करत राहतो आपण, होईल तेवढं देत राहतो. तर हा जे आपल्यातलं परिवर्तन आहे तर ते म्हणजे आपल्यातलं जे मंदिर आहे त्याचं जीर्णोद्धार आहे. तर असं जीर्णमन्दिरोध्दारकाय नमः. आता फक्त थोडंसं मंदिर, मंदिर काय आहे आणि मंदिराची काय आवश्यकता, असं गुरुदेवांना एकदा प्रश्न विचारला होता की प्रत्येकाच्या आवश्यकता आहे म्हणजे या पण मंदिराची आणि त्या पण मंदिराची. तर नक्की नाही, ज्याप्रमाणे आपल्याला ही एक खोली असते की जिथे सगळ्यांनी बसा गप्पा मारा, एक एक बेडरूम असते, एक एक किचन असतं. पूर्वीच्या घरांना कोपगृह पण असे, एक कोपगृह तर म्हणजे कोणाला रागवायचं असेल, कोणी रुसलं असेल तर तिथे जाऊन बसायचं. म्हणजे फक्त त्याच खोलीमध्ये त्याच्या द्वेषाच्या किंवा तिरस्काराच्या ज्या अशा भावना आहेत, क्रोधाच्या वगैरे, त्या लहरी फक्त तिथेच असतील, अख्ख्या घरभर नसतील. अशी ती व्यवस्था होती, कोपगृह.
तर आता हल्ली तसे नसतात, कारण अख्खं घरच <laughs> कदाचित कदाचित. तर इथे असं सांगितलं की देवघराची काय आवश्यकता म्हणजे की नाही, त्याप्रमाणे देवाचं पण एक स्वतंत्र स्वसत्तेचं असं एक स्थान असलं पाहिजे. तर आपण म्हणतो की हां, हे देवघरात ठेवलंय म्हणजे ती देवाची जागा आहे. तर तसंच इथे पण देवालय, आलय म्हणजे घर, तर तिथे ते देवाचं घर आहे. आणि मग जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, सुंदर ठेवतो, सगळ्या आवश्यक त्या गोष्टींनी भरपूर असं ठेवतो, त्याप्रमाणे देवालय पण ठेवलं पाहिजे. रामदासांनी पण विचार त्यांनी केला त्यावेळेला भरपूर देवासाठी करा, उत्तम उत्तम गोष्टी आणा देवासाठी, रस रेशमी वस्त्रे आणा, चांगली चांगली रत्नजडीत सोन्या चांदीची भांडी आणा, देवासाठी पक्षी आणा, नाना प्राणी आणा, त्याच्या विविध बागा निर्माण करा, आमराया वगैरे बांधा देवासाठी, फुलांच्या एक निर्माण करा, आणि मोठे मोठे असे कनाती, तोरणं, तंबू, मखमलीचे सगळे हे असं भरपूर देवासाठी असू दे. कारण हे अख्खं जग त्याचंच आहे. जड जवाहीर दागिने देवाचं असं सगळं उत्साहाने केलं पाहिजे. त्यावेळेला आपण पण चांगलं सजलं पाहिजे. जेव्हा देवाच्या पूजा, पालखी, काही सत्संग, प्रवचन असतात तेव्हा आपण पण सुंदर सजलं पाहिजे. जेवढं काही शक्य आहे तेवढे चांगले, म्हणजे आपल्या स्थितीप्रमाणे जी जी सुवासिनी आहे तिने तसं त्याप्रमाणे हे केलं पाहिजे. तर एक प्रकारचं शिक्षण लागत असतं. जसं आपलं हे शाळेचं शिक्षण असतं, पोट भरायची विद्या येते, पण तसंच मानसिक शिक्षण, बौद्धिक शिक्षण, सांस्कृतिक शिक्षण आणि आध्यात्मिक शिक्षण हे चार जे आपल्या व्यक्तिमत्वाचे स्तर आहेत आपले, ते फक्त एकच स्तर नाही आपल्या व्यक्तिमत्वात. हे संपूर्ण जे सर्वांगीण विकासासाठी या बाकीच्या गोष्टी ज्या ते दिल्या पाहिजे, त्या कुठे देणार? तर ते मंदिरात झालं पाहिजे. कथा, कीर्तन, प्रवचन, सत्संग. आता खरं आपल्याला पण आपलं कर्तव्य आहे की आपण मंदिरामध्ये बालविहार, मंदिरामध्ये भगवद्गीता पाठांतर स्पर्धा, मंदिरामध्ये भजन वर्ग, मंदिरामध्ये पारायण वर्ग, हे असं जास्तीत जास्त सुरू केले पाहिजे आणि वैदिक पठण वर्ग वगैरे सुद्धा.
संकेत कोणतरी
तर अशा प्रकारे मंदिरांची तिथे आवश्यकता असते. आणि जी मंदिरं पण आहेत त्या मंदिरांचं हे बघा, मंदिरामध्ये पाच असे आवार असतात, मग त्याच्यामध्ये आतमध्ये अजून अजून आपण गेलो की ते दर्शन होणार.
कोणतरी पत्र पत्रिका.
तर अशा प्रकारे ही बांधणी आहे. म्हणजे जे पिंडी तेच ब्रह्मांडी या दृष्टीने बघा. ती घंटी आहे, घंटीचा जो नाद आहे, जी निर्माण निर्मिती झाली ती कशातून झाली आहे? संपूर्ण ब्रह्मांड त्याच्यामध्ये येईल, समाविष्ट होईल.
हो.
अशी ती उपासनेची पद्धती आहे की मन विशाल करा. ओम. एक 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 आपण विचार केला तर खरं खूप नंदी आहे, कुठे शंकराचं मंदिर असेल तर मूषक आहे, गणपतीचं असेल, देवीचं असेल, या सगळ्या गोष्टी येण्याची सोय असं करत असतो. फार राष्ट्रप्रेमी आणि धर्मप्रेमी आपले संस्कृतीप्रेमी असे आपले गुरुदेव आहेत. ओम् जीर्णमन्दिरोध्दारकाय नमः.
एंड.